नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर. महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भामध्ये ताजा अंदाज देणारे आपण बघतो. महाराष्ट्रावर मोठी ढगाळ परिस्थिती निर्माण झाली असून पावसाच्या संदर्भातील आपण अंदाज बघणार आहोत. महाराष्ट्राच्या उपग्रही छायाचित्राचं निरीक्षण केलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि जवळपास सर्व जिल्ह्यांमध्ये पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग सध्या दाखवण्यात येत आहेत. त्यामुळे महाराष्ट्रात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा प्रभाव निर्माण झाल्याचं स्पष्ट दिसतंय. सध्या महाराष्ट्रामध्ये पावसाची परिस्थिती दोन प्रकारची आहे. कोकण आणि पूर्व विदर्भात जोरदार किंवा अतिवृष्टीचा पाऊस होतोय, त्याचा जोर आज थोड्या प्रमाणात कमी होणार आहे आणि इतर काही जिल्ह्यांमध्ये पेरणीयोग्य पाऊस झालेला आहे आणि अतिशय सुंदर अशा प्रकारचे पिकं आहेत, परंतु सरासरी पाऊस त्या ठिकाणी कमी झालेला आहे. पावसाची जुलैची सरासरी गाठण्यासाठी कोकण आणि विदर्भातला पाऊस महत्त्वाचा असतो आणि तो चांगल्या प्रकारे बरसला आहे. इतरत्र पाऊस हा कोकणातील पावसाचा प्रभाव कमी झाल्यानंतर सुरू होत असतो किंवा एकतर जूनच्या सुरुवातीला होतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी स्वतःच्या अनुभवानुसार या बाबी लक्षात घेतल्या पाहिजेत. बऱ्याच ठिकाणी अजून पाणी वाहिलेलं नाही. घाटमाथ्यांवर पावसात जोर असून महाराष्ट्रातील बऱ्याच पाणी प्रकल्पांना मुबलक अशा प्रकारचा पाणीसाठा वाढतो आहे. 15 ऑगस्टपर्यंत बहुतांश कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातील, कारण सातारा आणि कोल्हापूरमधील काही तलाव क्षेत्रात पाण्याचा प्रभाव वाढतो आहे. त्यामुळे एकूणच 15 ऑगस्टपर्यंत या भागातील तलाव भरतात आणि नंतर जे तलाव पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा या भागात आहेत, हे तलाव क्षेत्रासाठी पाण्याचा पुरवठा हा त्यानंतरच्या पावसाने होतो असा अनुभव आहे. पावसाचा जोर आज 22 तारखेला कोकणात थोडा कमी होणार आहे, मात्र कोकण आणि पूर्व विदर्भ असंच पावसाळ्यातून राहणार आहे. इतरत्र पावसाचा जोर कमीच राहील. 23 तारखेला देखील महाराष्ट्राच्या उत्तरेकडूनच पावसाचं प्रमाण राहील. विदर्भ आणि कोकण असंच पावसाळ्यातून राहणार आहे. 24 तारखेला देखील थोडं उत्तर महाराष्ट्र, नाशिक, पश्चिम विदर्भ, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग असं पावसाळ्यातून राहण्याचा अंदाज आहे. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या काळात असेल. कोकण किनारपट्टीला पुन्हा पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता 24 तारखेला आहे. 25 तारखेला देखील उत्तर महाराष्ट्र, नाशिक परिसरात पावसाचं प्रमाण वाढण्यास मदत होईल.
कोकणातील पावसाचं प्रमाण वाढेल असा अंदाज आहे. 26 तारखेपासून पुन्हा पावसाचं प्रमाण हलकंसं कमी होण्याची शक्यता आहे. मात्र कोकणातील पावसाचा जोर कायम राहील. 27 तारखेलाही पुन्हा विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी वातावरण राहणार आहे. साधारण जुलै महिन्यामध्ये जे वातावरण पावसाचं असतं ते विदर्भ आणि कोकण असं असतं, हे मी अनेक व्हिडिओमध्ये सांगायचा प्रयत्न केला आहे. आपण बघतो पूर्व विदर्भ आणि कोकण असंच हलकंसं पावसाळी वातावरण आहे, परंतु 26 तारखेनंतर पावसाच्या प्रमाणात थोडी घट होईल. तोपर्यंत वातावरणात काय बदल होतो यावर सर्व बाबी अवलंबून राहतील. पुढे देखील बंगालच्या उपसागरातूनच पावसाचा स्रोत राहणार असल्यामुळे 30-31 तारखेनंतरही पावसाळी वातावरण वाढणार आहे. स्कायमेटनुसार 22 तारखेला महाराष्ट्राच्या उत्तरेकडून पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज कायम आहे. कोकण आणि विदर्भ थोडं उत्तर महाराष्ट्राच्या उत्तरेकडून पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज आहे. विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी वातावरण 23 तारखेला राहणार आहे. 24 तारखेलाही कोकण आणि पूर्व विदर्भ असंच पावसाळी वातावरण राहील. 25 तारखेपासून पावसाचा प्रभाव हलकासा कमी होण्याचा अंदाज स्कायमेटने दिला आहे. 26 तारखेलाही कोकण आणि पूर्व विदर्भ असं पावसाळी क्षेत्र राहणार आहे. स्कायमेटने विदर्भात पावसाचं प्रमाण 27ला वाढण्याचा अंदाज दिला आहे. स्कायमेटने 28 तारखेलाही कोकण विदर्भ असं पावसाळी वातावरण दाखवलं आहे. मात्र तुलनेत 26 तारखेपासून 30 तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण सरासरी कमी राहणार आहे. मात्र 30 तारखेनंतर पुन्हा बंगालच्या उपसागरातून वातावरण अनुकूल होत असल्यामुळे पुढेही पावसाचं वातावरण महाराष्ट्रात हलक्या ते मध्यम स्वरूपात चालू राहणार आहे. सातत्य त्याचं टिकणार आहे. लगेचच मोठा पावसाळी खंड महाराष्ट्रात सुरू होणार नाही. ECMWF मॉडेलने मात्र महाराष्ट्रात विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण उद्या दाखवलं आहे. 23 तारखेला मात्र पावसाळी वातावरणाचा प्रभाव थोडा कमी होत असला तरी विदर्भाच्या उत्तरेला आणि कोकणात पावसाचं वातावरण कायम आहे. मात्र एकूणच आजपासून जे पावसाळी वातावरण महाराष्ट्रात मुसळधार स्वरूपात कोकणात आणि विदर्भात आहे त्याचा प्रभाव हलकासा कमी होणार आहे. बंगालच्या उपसागरातून वातावरण हे विदर्भाच्या दिशेने सरकत असून त्याचा प्रभाव 24 तारखेला राहण्याची शक्यता आहे. 25 तारखेला देखील विदर्भाच्या दिशेने कमी दाबाचं क्षेत्र असल्यामुळे मराठवाडा, विदर्भ, कोकण असं पावसाळी वातावरण कायम राहणार आहे. उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरणाचा प्रभाव, पश्चिम विदर्भातही पावसाचा प्रभाव आणि उत्तर मराठवाड्यातही पावसाचा प्रभाव हा साधारण 27ला राहण्याची शक्यता आहे. 28लाही कोकण आणि उत्तर महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण राहील, परंतु एकूणच पावसाचा प्रभाव हा कमजोर होण्याची शक्यता आहे. साधारण 26 तारखेपासून 30 तारखेच्या दरम्यान थोडं महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमी होईल, परंतु याचा अर्थ पावसात मोठा खंड पडेल असा नाही. तर आपण बघतो 31 तारखेला या मॉडेलने तरी विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण दाखवलं आहे. परंतु पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात जुलै महिन्यात सरासरी पाऊस कमी होत असतो आणि तो या दरम्यान कमीच राहणार आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने पर्जन्यछायेच्या प्रदेशातही जुलै महिन्यात पाऊस कमी असतो आणि तो याही वर्षी कमी राहणार आहे. मात्र जुलै महिना कोकण आणि विदर्भातील सरासरी ओलांडण्याची शक्यता कायम आहे. कमी दाबाचं क्षेत्र कमजोर झालं असून छत्तीसगड, मध्य प्रदेशवर त्याचा प्रभाव आहे, विदर्भात त्याचा प्रभाव आहे. मात्र सध्या तरी कमी दाबाचा प्रभाव आता हलकासा कमी होणार आहे. स्थानिक स्वरूपाचा पावसाचा प्रभाव राहील. तरी देखील आपण बघतो तर विदर्भाच्या बाजूने 1000 हेक्टापास्कल तर मध्य महाराष्ट्रात 1004 हेक्टापास्कल हवेचा दाब आहे. एक नवीन कमी दाबाचं क्षेत्र साधारण पश्चिम बंगालच्या दरम्यान तयार होईल आणि या कमी दाबामुळे मध्य भारतावर पुन्हा पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. याचा प्रभाव महाराष्ट्रावर कमी प्रमाणात राहील, परंतु मध्य भारतावर निर्माण होणाऱ्या पावसाच्या प्रभावामुळे महाराष्ट्राच्या उत्तरेकडून पावसाळी प्रमाण वाढू शकतं. सध्या महाराष्ट्रामध्ये विदर्भाच्या आजूबाजूने असलेल्या कमी दाबाच्या प्रभावामुळे बऱ्याच ठिकाणी पावसास अनुकूल स्थिती निर्माण झालेली आहे. जोरदार पावसाचं वातावरण किंवा मध्यम स्वरूपाचं पावसाचं वातावरण आज महाराष्ट्रात तयार होऊ शकतं असा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्राच्या उत्तरेकडून आणि विदर्भाच्या उत्तरेकडून पावसाचं प्रमाण आज वाढू शकतं. इतरत्र पावसाचं प्रमाण आज कमी होईल. जे विदर्भातील आणि कोकणातील पाऊस देखील आज आणि उद्या थोडा कमजोर होण्याची शक्यता आहे. विदर्भात पुन्हा एकदा 24 तारखेला कमी दाबाचा हलका प्रभाव जाणवण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकूणच सध्या उर्वरित महाराष्ट्रामध्ये जे कोकणाव्यतिरिक्त महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण कमी राहणार आहे. 25 तारखेलाही कोकणात पावसाचा प्रभाव आहे, विदर्भातही पावसाचा प्रभाव आहे. जुलै महिन्यामध्ये साधारणपणे मी अनेक व्हिडिओमध्ये सांगायचा प्रयत्न केला आहे की कोकण आणि पूर्व विदर्भ असंच पावसाळी वातावरण राहतं. इतर ठिकाणी हलक्या सरी होतात. आपण बघतो 25-26 तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये विरळ सरी उर्वरित भागामध्ये होऊ शकतात. थोडं 26 तारखेला पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि दक्षिण कोकणामध्ये पावसाचं प्रमाण वाढू शकतं. मध्य प्रदेशवर तयार होत असलेल्या कमी दाबामुळे थोडं नाशिक आणि उत्तर महाराष्ट्राच्या दिशेने पावसाळी प्रमाण 26-27ला वाढू शकतं. वातावरणात सातत्याने बदल होतोय, त्यामुळे 26 तारखेपासून जवळपास 30 तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमी होण्याची शक्यता आहे. 30 तारखेला देखील महाराष्ट्रात स्थानिक पावसाचं वातावरण तयार होणार आहे. आपण बघतो 31 तारखेला देखील महाराष्ट्रात पावसास पोषक स्थिती निर्माण होईल. त्यामुळे कडकडीत अशा प्रकारचा कुठलाही पावसाचा खंड सध्या तरी कुठलंही मॉडेल दाखवत नाही. हलका ते मध्यम पाऊस होणार आहे. महाराष्ट्रात सध्या असमान पावसाचं वितरण आहे. काही विभाग पावसाचे सुटले आहेत, तर काही विभागात पावसास शेतकरी कंटाळले आहेत. कोकणात आणि विदर्भातही गेल्या आठवड्याभरात समाधानकारक किंवा सरासरीपेक्षा चांगला पाऊस झाला आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.